मकर संक्रांतीच्या सणानिमित्त रंगीबेरंगी पतंग आकाशात उडवत मकर संक्रांतीचा सण तरुणांनी साजरा केला. जळगाव शहरातील कांचननगर परिसरात मकर संक्रांतीनिमित्त तरुणाई ही छतावर एकवटली होती. गुजरातप्रमाणे महाराष्ट्रातही मकर संक्रांतीनिमित्त ठिकठिकाणी ठिकठिकाणी पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असून जळगाव शहरातील कांचननगर परिसरात जय जगदंबा मित्रमंडळातर्फे आज दिनांक चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून संपूर्ण तरुणाई एकत्र येत छतावर पतंग महोत्सव साजरा केला आहे. आकाशात विविध प्रकारच्या पतंग तरुणाई उडवत असून पतंग उत्सवाचा आनंद यावेळी जळगाव शहरासह जिल्ह्यात तरुण यांनी घेतला आहे.
आम्ही सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत आम्ही हा महोत्सव सगळे मित्रमंडळी मिळून साजरा करतोय. त्यामध्ये चहा, नाश्ता, पाणी सर्व आम्ही म्हणजे सकाळपासून आम्ही गच्चीवरती आहे आणि छान वाटतं. मित्रमंडळी जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक समूह म्हणून किंवा एक परिवार म्हणून आम्ही हा उत्सव साजरा करतो आहे.
आजची तरुणाई जर बघितली तर मोबाईलमध्ये व्यस्त असते, मात्र संपूर्ण तरुणाई या ठिकाणी एकवटली आहे, काय सांगणार?
सध्या मी पण त्याच्यामध्ये व्यस्त असतो, पण आज मी मोबाईल सोडून या सगळ्या मित्रमंडळींसोबत आज पतंग उत्सवाचा आनंद घेतोय, तर भारी वाटतंय. तर थोडं आजचे दिवस मोबाईल वगैरे सगळ्या गोष्टी साईडला ठेवून तुम्ही हा गोष्टीचा आनंद घ्या, कारण की हा क्षण पुन्हा येणारा नाही.
जसं गुजरातमध्ये पतंग उत्सव हा मोठा उत्सव साजरा करण्यात येतो, तसं आपल्या महाराष्ट्रात बी आम्ही एकदम मोठा उत्सवाने साजरा केले पतंग उत्सव. आज सकाळपासून फॅमिलीसोबत आहे, काही मित्रमंडळी आहे, काही लहान मुलं आहे आमच्यासोबत, सकाळपासून आम्ही सोबतच आहे आणि एकदम मजा येतो आहे फार.
अं, काका, आपण काय सांगणार? जर बघितलं तरुण या ठिकाणी दिसतंय, मात्र या तरुणांमध्ये आपणच एक तरुण या ठिकाणी झालेले आहेत, काय सांगणार?
आता तरुणांसोबत आपल्यालाही तरुण व्हावं लागतंय, कारण यांच्यासोबत आपण पतंगाला सुरुवात केली सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत, तर आम्हाला त्या त्यांच्यासोबत आनंद उपभोगायला मिळतो आहे. रिटायरमेंट टाईम आम्ही त्यांच्यासोबत टाईमपास करत असतो, हा आम्हाला खूप मोठा आनंद असतो.
किती पतंग कापलाय तुम्ही आज?
आम्ही आतापर्यंत वीस ते पंचवीस पतंगी कापले गेलेले आहेत, त्यामुळे आम्हाला तो जास्त आनंद आहे आणि आमचे पण कापले गेलेले आहेत, तोही आम्ही आनंद साजरा केलेला आहे.
आनंद आहे की दुःख आहे मग?
आनंद आहे, खूप आनंद आहे.